Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहता JN news. पाहूया सविस्तर बातमी. आणि आता महिला पोलीस कर्मचाऱ्याला पोलिसाकडूनच शिवीगाळ व धमकी. जत प्रतिनिधी. सांगली पोलीस मुख्यालयात पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांना तेथील मुख्यालयातील प्रवीण यादव या पोलीस कर्मचाऱ्यांनी शिवीगाळ व नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली असून या घटनेमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत संबंधित महिला पोलीस कर्मचारी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगली मुख्यालयात संबंधित महिला पोलीस कर्मचारी जनरल ड्युटी करत असून पोलीस मुख्यालयात कार्यरत असणारे प्रवीण यादव हे मुख्यालयात कंपनी ऑर्डरली म्हणून काम करतात. त्यांनी यापूर्वी त्यांना शिवीगाळ केली असून वरिष्ठांची दिशाभूल करून महिला पोलीस कर्मचारी यांच्या विरोधात खोटे तक्रार देऊन 2 वेतन वाढ स्थगित केले व त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले असून वारंवार त्रास दिला जातो व पुरुष अंमलदारापुढे शिवीगाळ केली आहे. दिनांक 10/6/2024 रोजी महिला पोलीस कर्मचारी यांच्या घरी DY कोळी यांचा काही संबंध नसताना त्यांना त्यांच्या घरी पाठवून त्यांच्या पतीला व त्यांना अर्ज माघार घ्या नाही तर नोकरीवरून काढू अशी धमकी दिली असून तक्रारवरून सुद्धा न्याय मिळाला नाही. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता नेहमीप्रमाणे पोलीस मुख्यालयात सांगली येथे ड्युटीवर आले असता हजेरी संपल्यानंतर त्यांचे प्रभारी राखीव पोलीस निरीक्षक अल्दर यांनी कोल्हापूर ते शासकीय टपाल नेण्याकरिता नेमणूक करण्यासाठी महिला हजेरी मेजर सुरेखा कुंभार यांना सांगितले. त्यानुसार संबंधित महिला पोलीस कर्मचारी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी बार्निशी रूममध्ये गेले. सदर नेमलेले कोल्हापूर टपालाचा आदेश हजेरी मेजर यांच्याकडून घेत असताना पोलीस कर्मचारी प्रवीण यादव हे आले. वरिष्ठ कार्यालयामध्ये केलेल्या तक्रारीचा अर्जाचा राग मनात धरून प्रवीण यादव हे पोलीस कर्मचारी यांनी महिला पोलीस कर्मचारी यांची वर्दी ओढून ढकलून त्यांना अश्लील शिवीगाळ केली व लज्जा उत्पन्न होईल अशी भाषा वापरली असून मुख्यालयातील एका पोलीस कर्मचाऱ्यांनी एका महिला पोलीस कर्मचारी यांच्याबरोबर केलेल्या वर्तणुकीमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. संबंधित महिला पोलीस कर्मचारी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. जर पोलीस दलात महिला पोलीस कर्मचारी सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य महिला यांच्या सुरक्षेची जबाबदारी घेणार कोण? ते सुरक्षित राहणार का? असा सवाल आता उपस्थित केला जाऊ लागला. या प्रकरणी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील व सांगलीचे आमदार सुधीर दादा गाडगीळ लक्ष घालून या महिला पोलीस कर्मचाऱ्याला न्याय देणार का, याकडे आता लक्ष लागून राहिले आहे.